सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांची गड्डा यात्रा ही संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. या यात्रेस केवळ महाराष्ट्रच नव्हे तर अनेक विविध राज्यामधून भाविक सहभागी होत श्री सिद्धरामेश्वरांच्या दर्शनासाठी येत असतात. या यात्रेचं प्रमुख आकर्षण म्हणजे या यात्रेमध्ये सहभागी होणारे मानाचे नंदी ध्वज आहेत. तसंच अनेक पारंपरिक पूजाविधी सोहळे जसं की यात्रेमधील अक्षता सोहळा, होमाचा सोहळा, याबरोबरच वासराची केली जाणारी भाकणूक अशा अनेक विविध सोहळ्याचा समावेश सोलापूरकरांना या यात्रेदरम्यान अनुभवता येतो. याच यात्रेचं औचित्य साधून यंदाच्या यात्रेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रण दिलं असून यात्रेवेळी एकनाथ शिंदे यांना या विविध सोहळ्यांचा अनुभव घेता यावा यासाठी बोलावल्याचं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सांगितलंय. तसंच श्री सिद्धरामेश्वरांच्या कृपा आशीर्वादानं एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत अशी मनीषा देखील मनीष काळजे यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
आपल्या सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या साथी मानाच्या नंदीकोलचे आज या ठिकाणी शिवसेना भवन शिवसेनेच्या वतीनं आज त्याचं पूजन करण्यात आलं. आज सिद्धरामेश्वरांचा जो इतिहास आहे सोलापूरसाठी, हा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात गेला पाहिजे. हा इतिहास जो ही परंपरा आहे, ही परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रात जावी आणि त्या आपल्या सिद्धरामेश्वर महाराज हे बाराशे वर्षापासूनचा इतिहास हा सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना कळण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना देखील अक्षताच्या सोहळ्यासाठी मी निमंत्रित करतोय. आणि ज्यावेळेस एकनाथजी शिंदेसाहेब येतील त्यांना हा इथं जो नयनरम्य असा अक्षता सोहळा करतो तो सोहळा हा पंढरपूरच्या धर्तीवरती जो मोठा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तसंच केलं पाहिजे. आणि मी सर्व नंदीकोल, सर्व मानकरी, पुजारी सर्वांचं आणि भक्तांचं मी हार्दिक खरं तर अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो की ते या ठिकाणी आले. शिवसेना भवन येथे या ठिकाणी पूजा झाली, परंतु मी नंदीकोलची पूजा करत असताना आणि सिद्धरामेश्वराचरणी एक प्रार्थना करतो की आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुनश्च एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान हो असं मी सिद्धेश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे आणि ते नक्कीच मला आशा आहे की ते या नंदी आपल्या अक्षदा सोहळ्याला उपस्थित राहतील.
तेव्हा आता हे निमंत्रण स्वीकारून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यंदाच्या गड्डा यात्रेतील अक्षता सोहळ्यास उपस्थित राहणार काय हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. याकडे आता सर्व सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.